नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, पिकावरील विविध प्रकारच्या बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी ब्लु कॉपर हे एक उत्कृष्ट बुरशीनाशक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लु कॉपर बुरशीनाशकाची माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचं ब्लु कॉपर हे बुरशीनाशक copper oxychloride 50% हा घटक असणारे अत्यंत प्रभावी बुरशीनाशक आहे. याच्या शक्तिशाली संरचनेमुळे हे पिकांना मजबूत संरक्षण देते, ज्यामुळे पीक अधिक निरोगी आणि तग धरण्यास सक्षम होतात. ब्लु कॉपर बुरशीनाशक बुरशीजन्य रोगांच्या पेशींमध्ये व्यत्यय आणून त्यांच्या वाढीस प्रतिबंध करते. यामुळे वनस्पतींवरील रोगांच्या विस्तृत श्रेणीविरुद्ध प्रभावी संरक्षण मिळते. हे बुरशीनाशक रोगांवर दीर्घकाळ नियंत्रण ठेवते, ज्यामुळे पीक रोगमुक्त राहते. पावसामुळे किंवा गारपिटीमुळे प्रभावित पिकांसाठी हे सर्वोत्तम बुरशीनाशक आहे. हे पिकात रोगांविरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण करते, त्यामुळे पीक रोगांपासून दीर्घकाळ सुरक्षित राहते. शेतकरी मित्रांनो, बटाटा, केळी, मिरची, टोमॅटो, द्राक्ष, संत्रा या सर्व पिकांवर येणाऱ्या करपा, डावणी मिल्ड्यू, पानावरील ठिपके, मर, फळकूज, तांबेरा या बुरशीजन्य रोगांवर ब्लु कॉपर प्रभावी नियंत्रण प्रदान करते. 2.5 ग्राम प्रति लिटर, 40 ग्राम प्रति 15 लिटर पंप व 400 ग्राम प्रति एकर फवारणीतून ब्लू कॉपरचा वापर करता येतो किंवा 500 ग्राम प्रति एकर ब्लु कॉपर ठिबक सिंचन किंवा ड्रिचिंगमधून पिकांसाठी सोडता येते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पिकांवरील बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी ब्लू कॉपरचा वापर करता येतो. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.